Doni नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं खालचा पूल पाण्याखाली जाऊन गुरुवारी रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. शहराजवळ जाणाऱ्या डोणी नदीवर याआधी बांधण्यात आलेला वरचा पूल जीर्ण झाल्यामुळे त्याच्या पुनर्बांधणीसाठी मतदारसंघाचे आमदार Appaji Nadagouda यांनी विशेष लक्ष देऊन सुमारे 30 कोटींचा निधी मंजूर करून घेतला आहे. कामही वेगाने सुरू आहे. यासाठी वरचा पूल पूर्णपणे काढण्यात आला आहे. त्यामुळे ब्रिटिश काळात बांधलेला खालचा पूल रस्ते वाहतुकीसाठी वापरला जातोय. मात्र हा पूल खूपच खालच्या स्तरावर असल्यानं पावसाळ्यात डोणी नदीला थोडंसं जरी जास्त पाणी आलं की ते पाणी पुलावरून वाहून जाऊन पूल पाण्याखाली जातो. त्यामुळे ताळीकोटी विजापूर मार्गावरील रस्ते वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. यामुळे येथील ग्रामस्थ, शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. फक्त 4-5 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी किमान 8 ते 10 किलोमीटर ताळीकोटी, मुक्कीहाळ, मिनसगी मार्गे प्रवास करावा लागतो. गेल्या 3 वर्षांपासून जनतेने ही समस्या सहन करत असून शक्य तितक्या लवकर वरचा पूल तयार व्हावा ही त्यांची मागणी आहे. पूल बांधकामाचं काम वेगानं सुरू असलं तरी पावसामुळे काम करण्यास अडचणी येतात. हा पूल बांधकाम पूर्ण होण्यासाठी किमान 1 वर्षाचा कालावधी लागेल. कदाचित पुढील वर्षी या समस्येतून जनतेला दिलासा मिळू शकतो. घटनास्थळी कोणत्याही प्रकारची अडचण किंवा अडथळा येऊ नये म्हणून पोलीस विभागाने बॅरिकेड्स लावून आवश्यक बंदोबस्त केलाय. Sunil L Talwar, KMM Marathi, Talikoti.